मराठवाड्याची संजीवनी समजल्या जाणारा जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने म्हणजे 100% भरले असून धरणाच्या एकूण 27 दरवाजांपैकी 6 दरवाजे उघडून आज गोदावरी नदीत 3144 क्युसेस प्रति सेकंद पाणीसाठा सोडण्यात येत असल्याची माहिती पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी दिली. जून महिन्यातच धरणाची पाणी पातळी मृतसाठ्याकडे वाटचाल करत असताना जायकवाडी धरणात खऱ्या अर्थाने ऑगस्ट महिन्यात आवक वाढली. नाशिक जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे महापुराची तेथे परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे धरणाची मागची धरणे भरत गेली. इतकेच नव्हे तर जायकवाडी धरणातही मोठ्या प्रमाणात आवक वाढत गेली. जायकवाडी धरण आज 97.30% भरले असून जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने जायकवाडी पाटबंधारे विभागाने आज दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान धरणाच्या एकूण 27 दरवाजांपैकी 6 दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला. आज 9 सप्टेंबर रोजी धरणाचे 6 दरवाजे उघडून गोदावरी नदीच्या पाणीपात्रात 3144 क्युसेस प्रति सेकंद पाणीसाठ्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. दरम्यान गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी गोदापात्राकडे जाऊ नये अथवा सतर्क राहावे असे आवाहन जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी केले. दरम्यान 5122 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात आज 1521.51 फूट जलपातळीची नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा 2850.530 दशलक्ष घनमीटर असून जिवंत पाणीसाठा 2112.424 दशलक्ष घनमीटर इतका नोंद करण्यात आल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. सध्या धरणाच्या उजव्या कालव्यातून बीड जिल्ह्यातील माजलगाव धरणासाठी 500 क्युसेस प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग करण्यात येत असून जायकवाडी धरणातून केला जाणारा विसर्गामुळे स्थानिक नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले. पहा याबाबतचा Sambhajinagar Samacharचा सविस्तर रिपोर्ट.